अकोल्यातील शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये सुरक्षा बल दलाचे सुरक्षा रक्षक हजर असताना रात्रीपाळीमध्ये शांताराम गोपनारायण व रवी रायपुरे यांच्यात दारू पिऊन वाद झाला व त्यामध्ये एकाचा खून झाला. त्यामुळे जिल्हा शासकीय रुग्णालयाची सुरक्षा वाऱ्यावर आहे. याच विरोधात आज अकोल्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. जर सुरक्षा रक्षक असतानाही त्यांच्या डोळ्यादेखत जर खून होत असेल तर सामान्य नागरिकांचे काय, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला आहे. या हत्येमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाच दिवसाच्या आत दोन्ही सुरक्षा एजन्सीवर कारवाई करावी, अन्यथा प्रहार स्टाईल आपल्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी गौरव ठाकरे, कामगार जिल्हाध्यक्ष अमरावती, विशाल दंडगव्हाळ, सुरक्षा रक्षक संघटना अकोला. शासकीय विद्यालयामध्ये आठ ते दहा दिवसाआधी एक दगडाने ठेचून खून झाला होता, मर्डर झाला होता. त्यावर आपण सुरक्षा बल आणि मॅस्को सुरक्षा रक्षक संघटना जी हे आहे, एजन्सी आहे, हिला बंद करण्यासाठी डीन साहेबांना पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहारात सांगितलं होतं की पाच दिवसाच्या आत यांच्यावर कारवाई करून यांना काढा. पण अद्यापपर्यंत तेवीस तारीख, चोवीस तारीख होईपर्यंत त्यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळं प्रहार संघटनेला आज इथे मोर्चा घेऊन यावा लागला आणि ते एजन्सी बंद करण्यासाठी हा मोर्चा इथे आणण्यात आला होता. तरी सुद्धा त्यांनी आजच्या तारखेत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. त्यांचे जे प्रस्ताव आहेत ते उडवाउडवीचे आहे. पाऊस आला, पाऊस गेला म्हणून आम्ही तिथं तो मर्डर वाचवण्यासाठी जाऊ शकलो नाही, असे मॅस्कोचे उत्तर आले, सुरक्षा बलचे उत्तर आले. हे चुकीचा त्यांनी अहवाल आम्हाला दिला. यावर आम्ही आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांकडे येत्या आठवड्यात बैठक लावून इथून शासकीय विद्यालयातून मॅस्को कंपनी आणि सुरक्षा बल हे कायमस्वरूपी बंद करण्याचा आंदोलन तिथे घेणार आहे.